त्याच्यासाठी नशा करण्याची आवश्यकता नाही. परंतु आता सगळे आपण नंदुरबार जिल्ह्यातले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, बरोबर आहे ना? आता मी नंदुरबार जिल्ह्यात पहिल्यांदाच नोकरी करतोय, परत आता वसावे साहेब किंवा पाडवी सर सांगतील की आपल्याकडे प्रथा आहे की पाहुणे आले म्हणजे दारूचा ग्लास भरून देतात, खरं आहे का? तर ही जी पद्धत असेल, पाहुण्यांचं स्वागत दारूने करणं ही चुकीचीच आहे. हा, म्हणजे जे शिकले नव्हते, आपल्या घरात जे शिकले नव्हते, अशिक्षित लोक होते, त्यांना वाटायचं आपल्याकडे पाहुणा आला म्हणून त्याला त्याचा आदरातिथ्य म्हणून दारू दिली म्हणजे आता होतोच. पण आपल्या समाजाला, आपल्या घरातील लोकांना आणि समाजाला सगळ्यांना व्हावा ही जी पद्धत आहे. लग्न असलं तरी दारू देतात, तर ती पद्धत बंद करा. तुम्ही इथून गेल्यानंतर, सुट्ट्यांमध्ये गेल्यानंतर जर तसं होत असेल तर घरच्यांना सांगा की हे वाईट आहे, याच्याने आपल्या शरीरावर दुष्परिणाम होतात, तर आपल्याला ही पद्धत बंद करायची. सुरुवातीला तुम्हाला शिव्या देतील, शिकून तू काही लय शहाणी झाली का, तुला लय समजतं का, असं बोलतील, पण ते आपल्याला सहन करून ती प्रथा आपल्याला मोडायची आहे. जर सावित्रीबाई फुलेंनी तेव्हा महिला शिक्षणाचा प्रसार केला नसता तर आज तुम्ही एवढ्या संख्येने मुली उपस्थित राहिल्या असत्या का? सावित्रीबाई फुलेंनी तेव्हा आपल्यासाठी जो त्याग केला, जेव्हा त्रास सहन केला, म्हणून आज तुम्हाला चांगले दिवस आले, म्हणून तुम्ही इथपर्यंत शिकताय. नाही तर तेव्हा मुलींना शिक्षण घेऊ देत नव्हते. कोणी शिकायला गेलं तर ते म्हणायचे हे समाज बिघडवायला निघाले. तर चांगल्या गोष्टी करताना आपल्याला नेहमी विरोध होतो, म्हणून विरोध सहन करायचा, पण वाईट गोष्टींचा विरोध करायचा. समाज वाईट गोष्टी लवकर स्वीकारतात, चांगल्या गोष्टी लवकर स्वीकारत नाही. वाईट गोष्टी स्वीकारण्यासाठी थोडासा आपल्याला संघर्ष करावा लागतो आणि तो समाजासाठी आपण करायलाच पाहिजे. आजचा हा अँटी नार्कोटिक्स.
पण एखादा असा कुटुंब राहतो ज्या कुटुंबातला एखादा तरुण जवान त्याचं वारस घेऊन चालणारा असा पोरगा जेव्हा ऍक्सिडेंट होऊन जातो आणि ते दुःख जेव्हा घरच्यांना होतं ना, ते दुःख त्याला